अर्जुनने आता प्रियाला मुद्दामच कॉफी घेऊन रूममध्ये बोलवलेलं असतं. arjun आणि चैतन्य रूममध्ये उभे असतात. त्यांनी प्लॅन बनवलेला असतो की प्रियाला आता जाळ्यात अडकवायचं आणि आता ते प्रियाला रूममध्ये बोलवतात. तसं प्रिया कॉफी घेऊन आलेली असते. आता प्रियाची हातातली कॉफी arjun घेतो आणि मुद्दाम तिच्या पायावरती सांडवतो, म्हणजे तिच्या उजव्या पायावरती, ज्या पायावरती तुळशीपत्राची खूण असते. आणि मुद्दाम हा प्लॅन अर्जुनने आखलेला असतो, जेणेकरून तिचा पाय भाजेल आणि मग ती पाय तो पाण्यात टाकेल आणि मग तिच्या पायावरती जी असलेली डुप्लिकेट तिने बनवलेली तुळशीपत्राची खूण आहे ती नष्ट होईल आणि मग संपूर्ण सत्य बाहेर येईल असा त्याचा प्लॅन असतो. मग आता तिच्या पायावरती कॉफी सांडवल्यानंतर प्रिया ओरडायला लागते. तसा arjun सांगतो की अगं वॉशरूममध्ये जाऊन त्यावरती पाणी टाक. जशी प्रिया आता बाहेर येत असते तेव्हा arjun प्रियाच्या समोर जाऊन उभा राहतो आणि arjun आता प्रियाकडे बघत असतो. अर्जुनने प्रियाचा पाय देखील बघितला असतो आणि आता arjun प्रियाच्या आता पुढे नेमकं काय होणार आहे मित्रांनो, हे जर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रिया आता इकडे प्रतिमाकडे आलेली असते. प्रतिमाचे ते कान भरवत असते. प्रतिमाला नको नको त्या गोष्टी सांगत असते. प्रिया प्रतिमाला म्हणत असते की अगं मी तुला सावध करायला आले, ती sayali आहे ना, ती sayali तुला वेडी ठरवायला निघाली आहे. हो अगं, तिने घरातल्या सर्वांना सांगितलंय तुला वेड लागलंय आणि तुला सायक्रायट्रिस्टची गरज आहे. आणि आई तुला तर चांगलं माहिती आहे ना, सगळेजण त्या सायलीचं किती ऐकतात ते. तिने ना सगळ्यांवरती काय जादू केली आहे कुणास ठाऊक, आणि म्हणून मी आलीये. मी आहे हा, मी काही नाही होऊन देणार. मी त्यांना म्हणाले होते, मी त्यांना सांगितलं होतं माझी आई काही वेडी वगैरे नाहीये आणि तिला काही वेड वगैरे लागलेलं नाहीये आणि काही त्या सायकॅट्रिकची गरज नाहीये आम्हाला. पण तू पण जरा सावध राहा. नाही म्हणजे अगं जेव्हा डॉक्टर येतील ना तेव्हा तू त्यांना आतच घेऊ नको तुझ्या रूममध्ये, तू आतून कडी लावून टाक ना. अगदी जरी सायलीने जरी तुला आवाज दिला ना तरी तू तिला वोऊ देऊ नकोस, तरच तिचा प्लॅन फसेल ना. जर तू त्या डॉक्टरांना भेटलीस नाही तर मला खात्री आहे ग ते तुला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातील. अगं तुला जायचंय का वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये? आता मात्र प्रतिमा नाही नाही म्हणत असते. तेव्हा प्रतिमा मात्र फारच घाबरलेली असते, ती नाही नाही म्हणत असते. आता प्रियाचा प्लॅन कुठेतरी सक्सेसफुल होत असतो. प्रिया आता प्रतिमाला म्हणत असते, आई तू अजिबात काळजी करू नको हा, अगं तुझी मुलगी आहे ना तुझ्यासोबत, तुझी मुलगी तुझ्यासोबत खंबीर उभी आहे, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा मात्र प्रतिमा आता प्रचंड घाबरलेली असते. प्रियाने नको नको त्या गोष्टी प्रतिमाच्या कानात भरलेल्या असतात. प्रतिमाला नको असताना देखील प्रियाच्या गोष्टी आता खऱ्या वाटायला लागतात. प्रिया पुन्हा एकदा प्रतिमाला सांगत असते की तू काहीही कर परंतु त्या डॉक्टरांना भेटू नको, तू त्यांना इथे येऊच देऊ नको, बाकी मी बघीन ग. आई तू आराम कर हा, बाकी गोष्टींचं मी बघून येईल, तू आता आराम कर, मी येते आता. असं म्हणत आता प्रिया तिथून उठते आणि निघून जाते. प्रतिमा मात्र पाठीमागे खूप विचार करत असते. तिला समजत नसतं की sayali तिच्यासोबत असं का बरं वागते. प्रतिमा त्यांच्या चेहऱ्यावरती खूप सारे प्रश्न आपल्याला दिसत असतात. आता प्रियाने तो जो बॉम्ब टाकायचा आहे तो योग्य ठिकाणी टाकलेला असतो, ज्याने डायरेक्टली प्रतिमाच बेहाल होऊन जाईल आणि प्रतिमा स्वतः डॉक्टरांकडे जाणार नाही आणि तिचं भांडं फुटणार नाही असा तिचा प्लॅन असतो. परंतु पुढं काय होणार आहे हे आपण बघणारच आहोत. आता इकडे दुसरीकडे sayali रूममध्ये बसलेली असते. ती डॉक्टरांना काय काय प्रश्न विचारायचे आणि आतापर्यंत प्रतिमा आत्यासोबत घडलेल्या सगळ्या घटना यांचा ती घटनाक्रम बनवत असते, त्याच्याविषयी माहिती नोट्स काढत असते, जेणेकरून डॉक्टरांना प्रतिमा आत्याची संपूर्ण हिस्ट्री देता येईल असा तिचा त्यामागचा मोटिव्ह असतो. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत जर बघत आलाय तर तुम्ही मित्रांनो ठरणार आहात भाग्यवंत दर्शक, कारण की तुम्हाला मिळणार आहे पैठणी जिंकण्याचा चान्स. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया लिहून शेवटी पैठणी हा शब्द लिहायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, जो व्यक्ती हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघेल तोच व्यक्ती पैठणी जिंकण्यासाठी पात्र असेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इकडे sayali ही विचारच करत असते की मी डॉक्टरांना नेमकं काय काय सांगू. sayali मनाशीच म्हणत असते की प्रतिमा आत्यांना ऍक्सिडेंटच्या आधीचं काही आठवत नाही आणि ते ती पेपरवरती लिहून घेत असते. ते चेहऱ्याची भाजलेली बाजू सतत झाकून ठेवतात, त्यांची वाचा ऍक्सिडेंटच्या शॉकमुळे गेली असेल का? आता तेवढ्यातच arjun फ्रेश होऊन बाहेर आलेला असतो. arjun आता sayali ला विचारत असतो की एवढं काय लिहिताय तुम्ही? sayali म्हणत असते की प्रतिमा आत्यांना भेटायला ते मानसोपचार रोग तज्ज्ञ येणार आहेत ना, त्यांना काय काय प्रश्न विचारायचे ते लिहून घेते, म्हणजे तेव्हा गडबड नको व्हायला, म्हणजे ऐन वेळेला असंही नको व्हायला की हे विचारायचं राहून गेलं. आता arjun sayali शेजारी येऊन बसतो तेव्हा sayali खूपच प्रेमाने अर्जुनला विचारते की काय हो, दमलायत का तुम्ही, ऑफिसमध्ये खूप काम होतं का? arjun आता सांगू लागतो की नाही, मी ऑफिस नंतर सुमन काकूंना भेटायला गेलो होतो. sayali म्हणत असते की का हो, काय झालं, तब्येत बरी आहे ना त्यांची? arjun म्हणतो की नाही नाही बरी आहे त्यांची तब्येत, मला ऍक्च्युली त्यांच्याबद्दल तन्वीबद्दल बोलायचं होतं म्हणून गेलो होतो मी त्यांच्याकडे. माझ्या मनात सारखा हा विचार येत होता की असे कुठले पुरावे आहेत की ज्याच्यामुळे प्रियाच ही तन्वी आहे हे सिद्ध झालं. आता हा माझ्या मनातला डाऊट मी डायरेक्टली सिनियरला विचारू शकत नाही ना, म्हणून मी काकूंना विचारायला गेलो होतो. हे कळून घ्यायचं होतं की तन्वीने नेमके पुरावे कोणते दिले होते. तर त्या मला म्हणाल्या की तन्वीने मला पुरावा म्हणून तिचा लहानपणीचा फोटो दाखवला आणि तिच्या गळ्यामध्ये एक लॉकेट होतं जे की पूर्णाजीने मला दिलं होतं, परंतु आणि मी ते लॉकेट तन्वीला दिलं होतं. आणि हो, सुमन काकीने अजून एक महत्वाची गोष्ट सांगितली, तिच्या उजव्या पायावरती एक जन्मखूण आहे, बर्थमार्क, पानासारखी, ते एक पानासारखी काय त्याला म्हणतात, हा तुळशीपत्र, हा ती खूण ना असं म्हणताच जेव्हा arjun मागे बघतो तेव्हा मात्र sayali तिथे नसते. sayali ला मात्र अर्जुनबद्दल विशेष वाटत असतं की arjun सर का बरं प्रियाच्या मागे लागलेत, म्हणजे आता सुमन काकूंकडे प्रियाच्या विरुद्ध पुरावे शोधण्यासाठी जाणं, तन्वी खरी आहे का खोटी हे बघण्यासाठी जाणं म्हणजे हद्दच झाली ना, उगाच सगळ्यांना त्रास, असं आता sayali स्वतःशीच बोलत असते. आता मात्र arjun इकडे एकटाच असतो आणि तो विचार करत असतो की sayali तुम्ही पण ना, तुम्ही निघून गेलात डायरेक्टली, मी काय बोललो ते तुम्ही ऐकलं देखील नाही. आता इकडे दुसरीकडे रविराज आणि प्रिया दोघेही बोलत असतात. प्रिया म्हणत असते नाही बाबा, मला हे अजिबात मान्य नाहीये. माझी आई म्हणजे काही मानसिक रुग्ण नाही अहो. अहो तिला ट्रीटमेंटची नाही, अहो तिला प्रेमाची गरज आहे. आपण ना आपल्या नात्यावरती विश्वास ठेवायला हवा, आपण थोडा धीर धरायला हवा, आपण तिला कॉन्फिडन्स देऊ आणि मग तिला सर्व आठवेल. आता रविराज प्रियाला म्हणत असतो, आपण डॉक्टर आहोत का? आपण डॉक्टर आहोत का? अश्विनने सांगितल्याप्रमाणे आपण आतापर्यंत उपाय करत आलोच ना, मग आता पुढचं काही बघायला नको का आपल्याला? प्रिया म्हणत असते की समजा बाबा गोळ्या बिळ्या देऊन जर काही भलतं सलतं घडलं तर? नाही बाबा, आईला जर त्रास झाला ना तर मला नाही सहन होणार. आता प्रियाचे मगरमच्छ आसू प्रिया काढत असते. रविराज म्हणतो की प्रतिमाला काहीही होणार नाही आणि या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला sayali आहेच की. हे बघ बाळा, तुला तुझी आई लवकर बरी व्हावी असं वाटतंय की नाही? अगं मग तिला मानसोपचार तज्ज्ञांची खूप गरज आहे, विश्वास ठेव बाळा, अगं खरंच गरज आहे. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, आपण जर आईला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि ती जर तिथून गायब झाली तर? तुम्हाला माहिती आहे ना दहीहंडीच्या दिवशी काय झालं होतं ते? तुम्हाला जर डॉक्टरला आणायचं असेल ना तर त्या डॉक्टरला इथंच घेऊन या, आपल्या सगळ्यांसमोर तो आईला ट्रीट करेल. मी आईच्या बाबतीत कुठलीही रिस्क नाही घेऊ शकत बाबा. तेव्हा रविराज म्हणतो की ठीक आहे, तुझी ही अट मला मान्य आहे, ओके. तेव्हा प्रिया म्हणते की thank you. तेव्हा आता रविराज म्हणतो की आता अभ्यासाकडे लक्ष दे, नाही तर या सगळ्यांमध्ये तुझं दुर्लक्ष होईल. आता रविराज तिथून निघून जातो. आता प्रिया लगेच फोन उचलते आणि लगेच नागराजला फोन लावते. नागराज फोन उचलतो आणि म्हणतो लवकर बोल, काय बोलायचं ते. तेव्हा प्रिया म्हणते की हा काय पटकन बोल, इथे ताशी पाचशेच्या वेगाने गोष्टी घडताय आणि कसं पटकन बोलू? तेव्हा ना तेव्हा नागराज म्हणतो की पटकन बोल म्हणजे कमी मुद्द्यांचं बोल. तेव्हा आता प्रिया सांगत असते की ठीक आहे मग ऐका, तुमची जी वहिनी तिचा जो मेंदू आता थिजलाय ना तो आता नॉर्मल करण्यासाठी किल्लेदार आता मानसरोग तज्ज्ञांना बोलवणार आहे, लवकर आता तिची ट्रीटमेंट सुरू होणार आहे. आता मात्र नागराज म्हणतो की मानसरोग उपचार तज्ज्ञ? अरे पण अश्विन म्हणाला होता ना की काही दिवस थांबायचंय म्हणून. प्रिया म्हणते की ते थोडे दिवस गेले आहो, आता किल्लेदारला खूप घाई आता किल्लेदारला खूप घाई झाली आहे, त्याला लवकरात लवकर त्याची बायको पूर्वीसारखी हवी आहे. प्रिया म्हणते की पूर्वीसारखी या शब्दाचा अर्थ कळतोय ना, तिला ऍक्सिडेंटचं सर्व आठवणार, तिला मग तिची खरी मुलगी आठवणार. नागराज म्हणतो की मग तू काय करणार, गप्प बसून घेणार का? काय मूर्खपणा करतेस की काय, की त्यांच्या फक्त मागे मागे करत बसणार? महत्वाचं काम काय आहे आपलं, प्रतिभा वहिनीकडे लक्ष ठेवायचं, ते कोण करणार? प्रिया म्हणत असते की तुम्ही फक्त माझ्यावरती ओरडू नका बरं का, जे करायचं ते मी करतेय, तुम्ही तिथं बसून फक्त उड्या मारताय, उंटावरून शेळ्या हाकताय, इथे जीव माझा जातोय, मला माहितीये माझं काम किती अवघड आहे ते, असं म्हणत असते प्रिया. प्रिया म्हणत असते की मी फक्त तुम्हाला इन्फॉर्म करण्यासाठी फोन केला होता, बाकी बघून घेईन मला काय करायचं ते. आता मात्र इकडे नागराजला चांगलाच झटका बसलेला असतो. नागराजला खूप भीती वाटत असते, कारण की काही क्षणात जर तिची जर मेमरी परत आली आणि प्रतिमा आत्याला जर सर्व काही आठवायला लागलं तर त्याची मात्र काही खेर नाही, हे त्याला चांगलंच माहिती असतं.
त्याची नागराजकडे मनातच म्हणत असतो की वहिनीला सगळ्यात उत्तम सर्वात ग्रेट ट्रीटमेंट मिळणार याच्यात काही दुरावा नाही, कारण की दादा हे करूनच घेणार. परंतु याने जर तिची स्मृती परत आली तर मग काय करायचं. आता इकडे दुसऱ्या दिवशी घरामध्ये सर्वजण रविराज आणि त्या डॉक्टरांची वाट बघत असतात. पूर्णाजी कल्पनाला म्हणत असते, अगं कल्पना, एवढ्या वेळामध्ये रविराज डॉक्टरांना घेऊन यायला हवा होता की नाही? तेव्हा आता पूर्णाजी अर्जुनला सांगते की बघ रे एकदा फोन लावून कुठपर्यंत आलेत ते. अर्जुन आता फोनच काढत असतो आणि फोन लावायला जाणार असतो, तेवढ्यातच आता रविराज त्या डॉक्टरांना, जी की त्यांची मैत्रीण असते, तिला घेऊन आलेला असतो. रविराज म्हणत असतो की पूर्णाई ही डॉक्टर श्रद्धा ठाण्यामध्ये खूप नामवंत सायकॅट्रिस्ट आहे, परंतु माझी एक मैत्रीण आहे. तेव्हा त्या डॉक्टर मॅडम हात जोडून पूर्णाजीला नमस्कार करतात आणि म्हणतात की नमस्कार पूर्णाजी, रविराज नेहमी तुमच्याबद्दल बोलत असतात. पूर्णाजी म्हणते की अच्छा, म्हणजे आपली भेट अशी व्हायची होती तर. sayali म्हणत असते की तुम्ही काय घेणार, चहा कॉफी? तेव्हा मात्र डॉक्टर बोलतात की आज मी फक्त sayali वहिनींशी गप्पा मारायला आली आहे. त्या डॉक्टर मॅडम विचारतात, कशा आहात प्रतिमा वहिनी? प्रतिमा मात्र तोंडातून एकही शब्द काढत नाही. प्रतिमाचं लक्ष आता प्रियाकडे जातं. प्रिया तिला खानाखुना करून सांगत असते की एकही शब्द तोंडातून काढू नको. आता प्रिया मात्र इकडे खूप जास्त रागाने आता प्रतिमाकडे बघत असते, जेणेकरून तिने डॉक्टरांशी काहीच बोलू नये आणि तिने तिथून निघून जावं, कारण की प्रियाने चांगलंच प्रतिमाच्या मनामध्ये विष पेरलेलं असतं. आता प्रतिमा कसलाही विचार न करता आता ती तिथून जायला निघालेली असते. प्रियाच्या मनामध्ये लड्डू फुटत असतात. प्रिया म्हणत असते की बरं झालं मी पडवलेलं कामाला आलं आणि आता ती चालली तिच्या रूममध्ये. आता काय बोलणार डॉक्टरांशी आणि काय ट्रीटमेंट होणार, आता तर ट्रीटमेंटच होणार नाही. म्हणजे आता प्रतिमाला प्रियाने तिच्या आयडियाने काढून दिलेलं असतं आणि या गोष्टीचा प्रियाला खूपच राग होत असतो. आता रविराज प्रतिमाची वाट अडवतो. रविराज आता थोडासा भावूक झालेला असतो आणि तो आता प्रतिमाला म्हणत असतो की तुला माहिती आहे, मला माहिती आहे मी तुझ्यासाठी अनोळखी आहे, म्हणून स्वतःहून मी कधी तुझ्याशी नाही बोलत आलो. आम्हा सर्वांना आमची जुनी प्रतिमा परत हवी आहे. प्रतिमा अगं तुला तुझा भूतकाळ हटवायलाच हवा, तरच हा तुझा मानसिक छळ हा थांबेल, तरच तुला तन्वीची आई देखील होता येईल. तेव्हा मात्र इकडे प्रिया म्हणत असते नको बो मला ही आई. प्रिया इकडे म्हणत असते की अरे मला नको ह्या अर्ध्या मेंदूची आई, त्यापेक्षा ना हिच्या आणि तुझ्या नावावरली प्रॉपर्टी पटकन माझ्या नावावरती करून टाक. आता रविराज म्हणत असतो की हे बघ, तुला तुझी सगळी जुनी नाती आठवायला हवी, माझी एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही, बाकी कोणतीही अपेक्षा तुझ्याकडून नाहीये. तू प्लीज डॉक्टर श्रद्धा जे काही म्हणताय ना ते प्लीज ऐकून घे. अगं डॉक्टर श्रद्धा तुझी मदत करण्यासाठी आले आहे इथे, तिचं ऐक एकदा प्लीज, तू आम्हाला एवढं सहकार्य कर, असं आता रविराज प्रतिमा समोर हात जोडून म्हणत असतो. आता रविराजने डायरेक्टली प्रतिमा समोर हात जोडलेले असतात. आता sayali प्रतिमा आत्याजवळ येते आणि प्रतिमा आत्याला म्हणत असते, बघताय ना रविराज काका किती कळमळीने सांगताय तुम्हाला, आणि आम्ही सर्वजण आहोत ना तुमच्या बरोबर, तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाहीये, प्लीज प्लीज ऐका ना तुम्ही त्यांचं तेवढं. आणि आता सायलीने सुद्धा चक्क हात जोडलेले असतात प्रतिमा समोर.
आता पूर्णाजी देखील बोलू लागतात, प्रतिमा अगं तुला कुठलाही त्रास होणार नाही आणि याची जबाबदारी मी स्वतः घेते, पण तू प्लीज इथून निघून नको जाऊस ग. आता पूर्णाजी, कल्पना आणि घरातल्या सर्वांनीच प्रतिमाला खूप नम्रपणे हात जोडलेले असतात. arjun देखील हात जोडतो, पूर्णाजीने देखील आता प्रतिमाला हात जोडलेले असतात. arjun आता प्रियाकडे बघतो आणि म्हणतो की तू पण जोड ना हात. तेव्हा मग आता प्रिया नाविलाजाने हात जोडते, परंतु मान नाहीची हलवत असते. ती प्रतिमाकडे बघून नाही नाही म्हणत असते. प्रतिमाला देखील समजत असतं की का बरं नाही म्हणते, परंतु आता सर्वांनी इतकी रिक्वेस्ट केली आहे हे बघून प्रतिमाला खूपच भरून आलेलं असतं. प्रतिमा मात्र आता प्रियाच्या त्या धमक्यांना घाबरत नाही आणि कसलाही विचार न करता ती आता डॉक्टरांशेजारी येऊन बसलेली असते. सर्वांना मात्र फार प्रचंड आनंद झालेला असतो. प्रियाचा मात्र पूर्णपणे बीपी शूट झालेला असतो आणि प्रियाला आता खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. प्रिया इकडे मात्र खूप आता तडफडायला लागते आणि म्हणत असते की ए आई, अगं अशी पलटी नाही मारायची हा, आणि या डॉक्टरनी जर तुझी मेमरी जर परत आणली तर आमचा सत्यानाश होईल. आता मात्र प्रतिमा चांगलीच तडफडत असते, कारण की प्रतिमा ही आता डॉक्टरांशी सगळं काही इन डिटेलमध्ये बोलणार असते आणि त्यातूनच त्यातूनच आता प्रिया मात्र फार घाबरलेली असते. प्रियाला घाम सुटलेला असतो. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत जर बघितलाय तर तुम्ही ठरला आहात एक भाग्यवंत दर्शक. मगाशी सांगितल्याप्रमाणे पैठणी जिंकण्याचा तुम्हाला एक चान्स मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओवरती कमेंट करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि तुम्ही जर आतापर्यंत जर कंटिन्यू बघितलाय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही मधूनच सुरू केलेला असेल हा व्हिडिओ तर पुन्हा पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया द्यायला आणि शेवटी पैठणी हा शब्द लिहायला विसरू नका आणि लगेच कमेंट करा आणि मिळवा चान्स पैठणी जिंकण्याचा. आता डॉक्टर प्रतिमाला म्हणत असतात की मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, चालेल का तुम्हाला? तुम्हाला जमेल तशी उत्तरं द्या, ओके? मग आता प्रतिमा ही sayali कडे बघत असते आणि खूप प्रेमाने आता sayali कडे ती बघत असते, खूप आशेने बघत असते, कारण की तिचा विश्वास जो असतो तो फक्त sayali वरती असतो. sayali आता डोळ्यांनी इशारा करत त्यांना होकार देते आणि मग आता प्रतिमा डॉक्टरांशी संवाद साधण्यासाठी तयार झालेली असते. त्यावरती मान डुलवून आता प्रतिमाने डॉक्टरांना होकार दिलेला असतो. डॉक्टर आता प्रतिमाला म्हणत असतात की रविराजने मला सांगितलं की हे घर म्हणजे तुमचं माहेर, तुम्हाला इथल्या काही गोष्टी आठवताय का? म्हणजे हे घर, घरातल्या गोष्टी किंवा घरातल्या बाहेरच्या गोष्टी किंवा गार्डन किंवा हे घर पूर्ण तुम्हाला काही आठवतंय का? प्रतिमा आता विचार करत असते. प्रतिमाच्या चेहऱ्यावर प्रतिमाच्या चेहऱ्यावरील विचार आता डॉक्टर बघत असतात. तेव्हा पुन्हा एकदा डॉक्टर विचारतात की तुम्हाला या घरातली माणसं तरी आठवताय का? आता मात्र प्रतिमा अजून जास्त विचारांमध्ये पडलेली असते, परंतु काही मिनिटांनंतर ती नाही असं सांगते. तेव्हा मात्र आपल्याला घरातल्या सर्व जणांच्या चेहऱ्यावरती एक काळजीचं वातावरण बघायला मिळत असतं. सर्वजण एकमेकांकडे बघत असतात. डॉक्टर आता पुढला प्रश्न प्रतिमाला विचारणार असतात. त्या म्हणत असतात की मी आता पुढला प्रश्न विचारते तुम्हाला, तेव्हा प्रतिमा होकार देते आणि आता डॉक्टर पुढला प्रश्न विचारत असतात की तुम्हाला तुमचं नाव तरी आठवतंय का? तुम्ही स्वतःला प्रतिमा म्हणून ओळखतात का? आता मात्र प्रतिमा काही बोलत नसते. सर्वांच्या नजरा आता प्रतिमाच्या उत्तरावरती केंद्रित झालेल्या असतात. प्रतिमा नेमकं काय बोलते, काही इशारे करते हे बारकाईने सर्वजण लक्ष ठेवून बघत असतात. तेव्हा आता sayali समोर येते आणि sayali प्रतिमाविषयी सांगायला सुरुवात करते की ह्या जेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा भेटल्या होत्या ना तेव्हा त्यांनी मला त्यांचं नाव कविता म्हणून सांगितलं होतं. तेव्हा डॉक्टर पुन्हा दुसरा प्रश्न विचारत असतात. त्या म्हणत असतात की पण मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला अपघाताबद्दल काही आठवतंय का? तेव्हा आता प्रतिमा नाही असं म्हणत असते. सर्वांना खूप विशेष वाटत असतं. प्रतिमा आता विचार करत असते आणि सर्वजण आता प्रतिमाकडेच बघत असतात. प्रतिमा आता खानाखुना करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता डॉक्टरांना नेमकं समजत नसतं की यांना म्हणायचं तरी काय आहे. तेव्हा त्या जाणून घ्यायचा पहिल्यांदा प्रयत्न करतात, परंतु नंतरून त्या म्हणतात की यांना काहीतरी बोलायचं आहे, काय बोलतायत ह्या? तेव्हा आता प्रतिमा म्हणते की थांबा, मी परत पहिल्यापासून सांगते. असं म्हणत ती परत खानाखुना करायला सुरुवात करते. मात्र रविराज लगेच प्रतिमा काय म्हणते हे डिक्टो सांगत असतो. तेव्हा तो म्हणत असतो की प्रतिमा म्हणते, प्रतिमा असं म्हणतीये की तिला पूर्वीचं कोणीच आठवत नाही आणि आमच्यापैकी ती कुणालाही ओळखत नाहीये. आता मात्र प्रतिमा ही रविराजकडे एकटकच बघत राहते. सर्वांच्या चेहऱ्यावरती एक आनंद असतो, कारण की रविराजने अचूक अचूक ओळखलेलं असतं की प्रतिमाला नेमकं काय म्हणायचंय ते. आता रविराजला प्रतिमाची सगळी भाषा जमायला लागलेली असते. प्रतिमाला काय जे बोलायचंय ते प्रतिमा बोललेली असते, परंतु ते सर्व काही रविराजला बिनचूकपणे समजलेलं असतं. डॉक्टर आता प्रतिमाला पुढले प्रश्न विचारत असतात. म्हणत असतात की बरं आता तुम्ही असं म्हटल्यानंतर बरेचसे प्रश्न आता डॉक्टर प्रतिमाला विचारत असतात. प्रतिमा बिचारी तिला वाटेल तसं उत्तर देत असते, परंतु रविराज तिच्या मनात एक्झॅक्टली काय चाललंय हे डिक्टो डॉक्टरांना सांगत असतो. या गोष्टीचा आनंद प्रतिमाला तर होतच असतो, परंतु सोबतच रविराजला देखील खूप छान वाटत असतं आणि घरातले सर्वजण खूप आनंदी असतात. sayali आणि arjun एकमेकांकडे बघून हसतात. प्रियाचा मात्र पूर्ण चेहराच पडलेला असतो. प्रियाला चारशे चाळीसचा झटका लागलेला असतो. आता डॉक्टरांचं संपूर्ण डिस्कशन पूर्ण झालेलं असतं. आता डॉक्टर म्हणतात की ओके, आपण आता एक काम करू, आपण ट्रीटमेंट सुरू करूया, त्याचबरोबर काही काउन्सिलिंग सेशन करावे लागतील. या बाबतीत आपल्याला काही आउट ऑफ the box जाऊन देखील काही उपाय करता येतात, परंतु आपण आता सध्याच्या स्थितीला त्याबद्दल काहीही विचार करायला नकोय, कारण की आपण पहिल्यांदा फर्स्ट स्टेजमध्ये त्यांचं काउन्सिलिंग थ्रू त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतोय का हे बघण्याचा प्रयत्न करूया. तेव्हा रविराज घरातले सर्वजण या गोष्टीला होकार देत असतात. डॉक्टर श्रद्धा सांगत असतात की आता मी तुम्हाला जी काही प्रिस्क्रिप्शन लिहून देतीये ते गोळ्या औषधं त्यांना वेळेवरती देत जा, त्या थ्रू काय रिस्पॉन्स येतोय ते आपण लवकरच बघू आणि I hope so त्यांची बुद्धी लवकरच पुन्हा चालायला लागेल आणि त्यांना सगळ्या काही गोष्टी पुन्हा आठवतील.
आपल्याला या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा हळूहळू स्टार्ट कराव्या लागतील, जेणेकरून त्यांना पूर्वीच्या गोष्टी आठवणं सोपं जाईल. आता हे ऐकल्यानंतर रविराजला देखील खूप आनंद झालेला असतो आणि अर्जुनला देखील आनंद झालेला असतो. कल्पना म्हणत असते की हो डॉक्टर. रविराज आता डॉक्टरांना म्हणत असतो, श्रद्धा हे बघ, तू काय करायचं ते कर, परंतु प्रतिमाला अगदी लवकर बरं कर. श्रद्धा म्हणते की हो, आपण सर्वच खूप प्रयत्न करतोय. पूर्णाईला आता हात जोडलेले असतात डॉक्टरांनी आणि म्हणतात की येते पूर्णाई. आणि प्रतिमाला देखील आता डॉक्टर म्हणत असतात की वहिनी मी येते. सर्वांनी आता त्यांना हात जोडलेले असतात आणि सर्वजण thank you बोलत असतात. आता arjun डॉक्टरांना सोडवण्यासाठी त्यांच्यासोबत बाहेर गेलेला असतो. आता प्रतिमा तिथून निघालेली असते, तिच्यासोबत लगेचच sayali देखील निघालेली असते. परंतु प्रिया तिथे येते आणि प्रिया लगेचच रविराजच्या हातात असलेलं जे प्रिस्क्रिप्शन आहे गोळ्यांचं ते घेते आणि म्हणत असते की बाबा द्या ते इकडे माझ्याकडे. आता आता प्रिया ते प्रिस्क्रिप्शन बघत असते तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की अगं तन्वी काय करतेस तू हे? तेव्हा पूर्णाजी म्हणतात की तन्वी ते प्रिस्क्रिप्शन तू sayali कडे किंवा कल्पनाकडे दे, त्या तिला वेळेवरती गोळ्या देतील आणि सर्व काळजी देखील घेतील. आता मात्र पूर्णाजीने हे प्रियाला खूप खडसावून सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे आता प्रिया मात्र मान खाली घालून उभी राहते. तिला खूप जास्त भीती वाटत असते आणि ती इतकी जास्त घाबरलेली असते की अर्जुनने तिच्यावरती आता नजरच रोखून ठेवलेली असते, कारण की त्याला डायरेक्टली डाऊट आलेला असतो की प्रिया इतकी जास्त अनकॉन्शियस होते या गोष्टीला, तिला इतका त्रास होतोय, जर प्रतिमा ठीक होणार आहे हे तिला जेव्हा कळल्यानंतर तर याचा अर्थ नक्कीच ती फेक आहे. आणि याच गोष्टींच्या बाबतीत आता अर्जुनचे विचार देखील सुरू झालेले असतात. तिकडे sayali देखील विचार करत असते की प्रिया असं का बरं वागते. पूर्ण आजी देखील आता प्रियावरती खूप ओरडलेले असतात आणि प्रिया मात्र आता काहीही बोलत नसते. प्रिया मान खाली घालून उभी असते. आता रविराज देखील प्रियाकडे रागाने बघत असतो. प्रियाला म्हणत असतो की तुझं हे काय चाललंय प्रिया? परंतु प्रिया एकही शब्द बोलत नाही. फक्त प्रिया आता घाबरलेली असते आणि तिला काय करावं हे अजिबातच समजत नसतं. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, आता अर्जुनला कळालंय की आता प्रियाच्या पायावरील जी तुळशीपत्राची खूण आहे ती काय खरी नाही, ती पूर्णपणे खोटी खूण आहे. आणि आता याच्यानंतर arjun पुढचं कोणतं पाऊल उचलणार आहे हे मी तुम्हाला इन डिटेलमध्ये दोन व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी देखील त्याचा जो काही छोटा ट्विस्ट आहे तो मी आता एक्सप्लेन करतो. प्रियाच्या पायावरील जी तुळशीपत्राची खूण आहे ती खोटी आहे. तेव्हा तो ही गोष्ट चैतन्य आणि arjun ह्या दोघांमध्येच ठेवतो आणि ती गोष्ट आता तो sayali ला देखील सांगत नाही, कारण की त्याच्या लक्षात आलेलं असतं की sayali मात्र या गोष्टींनी डिस्टर्ब होते आणि sayali ला अजिबात मान्य नाहीये की प्रिया ही खोटी तन्वी आहे म्हणून. आणि त्यामुळे आता अर्जुनला हेही समजलेलं आहे की खरी तन्वी कोण आहे, कारण की आता sayali च्या पायावरती देखील तुळशीपत्राची खूण आहे. आता या सगळ्या गोष्टी जेव्हा अर्जुनला समजतात तेव्हा arjun एक विचार करतो की जर sayali च्या पायावरती तुळशीची खूण आहे, sayali च्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे आणि प्रियाच्या पायावरती तुळशीपत्राची खूण नाहीये. याचा अर्थ असाच आहे की खरी तन्वी ही sayali आहे, कारण की दोघीही एकाच आश्रमात वाढल्या. आता नेमकी sayali कशी मिळाली होती, मधुभाऊंना sayali ची भेट कशी झाली होती, हे त्याला आता विचारावंसं वाटत असतं. त्याच्यामुळे तो आता मधुभाऊंना भेटणार आहे. परंतु तो मधुभाऊंना असा तसा नाही भेटणार आहे, कारण की त्याला जेव्हा सिद्ध करायचं आहे की ही गोष्ट खरी काय आहे, त्याच्यासाठी तो सगळ्यात पहिल्यांदा मधुभाऊंना बाहेरून भेटतो, म्हणजे तो आणि फक्त मधुभाऊ. आणि मधुभाऊ जेव्हा या सगळ्या गोष्टींचं तथ्य अर्जुनला सांगणार आहे आणि अर्जुनला सांगितल्यानंतर अर्जुनला सत्य समजणार आहे की sayali तशी भेटली होती जे की प्रिया सांगत आहे. जेव्हा अर्जुनला कळेल की मधुभाऊंनी तर वेगळं सत्य सांगितलंय, जे प्रिया सांगते ते तर त्याच्यात काही तथ्यच नाहीये, आणि ते जे लॉकेट आहे त्याबद्दलची माहिती देखील मधुभाऊ आता अर्जुनला सांगणार आहे आणि ही गोष्ट आता त्याला सगळ्यांसमोर प्रूव्ह करायची असते. त्याच्यामुळे जी नेक्स्ट हेअरिंग असणार आहे कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये आता arjun मोठा प्लॅन बनवणार आहे. मित्रांनो, याच्याबद्दल डिटेल खडा ना खडा माहिती आपण आपल्या ट्विस्टमध्ये दिलेली आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, वरती आय बटनवरती सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ बघायला मिळेल. आणि मित्रांनो, आता arjun काय करणार आहे मित्रांनो, जेव्हा त्याला समजेल की हे सत्य असं आहे तेव्हा तो कोणालाही सांगणार नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा तो sayali ला देखील सांगणार नाही आहे. ती गोष्ट फक्त चैतन्याने अर्जुनमध्ये राहणार आहे. आणि कोर्टामध्ये जेव्हा नेक्स्ट हेअरिंग असणार आहे त्यावेळेस कोर्टामध्ये सर्वांसमोर, म्हणजे अक्षरशः सगळ्या कुटुंबासमोर आणि सर्वांसमोर तो प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. तिला कोर्टामध्ये विचारणार आहे तुझी आणि मधुभाऊंची भेट कशी झाली, आणि त्या गोष्टीला तो केसची लिंक करणार आहे आणि केस सॉल्व्ह करणार आहे आणि मधुभाऊंना न्याय मिळवून देणार आहे. आणि त्याच्यासाठी त्याचे अपार कष्ट तो घेणार आहे. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस मधुभाऊंच्या केसचा निकाल लागणार आहे त्यानंतर तो sayali ला प्रपोज करणार आहे. आणि या गोष्टीसाठी आपण खरंच मनापासून वाट बघत आहोत की हा दिवस कधी उजाडणार आहे. तर मित्रांनो, मी याच्याबद्दल तुम्हाला इन डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. ते दोन ट्विस्ट मात्र बघायचे विसरू नका. ते एकशे तेरा टक्के तुम्ही ते व्हिडिओ बघा, कारण की त्याच्यामध्ये इन डिटेल माहिती दिलेली आहे की पुढे नेमका ट्विस्ट काय घडणार आहे. ट्विस्ट अगदी क्लिअर आहे की आता अर्जुनच प्रियाचा पर्दाफाश करणार आहे आणि sayali ला न्याय मिळवून देणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जाऊ नका. आणि मित्रांनो, पैठणी जिंकण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा चॅनलला कमेंट करायची आहे आणि शेवट पैठणी हा शब्द देखील लिहायचा आहे. आणि व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत जर पहिल्यापासून बघितलेला नसेल तर तुम्ही त्याच्यासाठी पात्र ठरणार नाही आहात. म्हणून जर अजूनही तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिलेला नसेल तर तो पूर्ण करून घ्या, पहिल्यापासून शेवटपर्यंत एकदा तो व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं हवं आहे त्याच्यासाठी. आणि तुम्ही वाट कसली बघताय, लगेच करा आणि मिळवा चान्स पैठणी साडी जिंकण्याचा. धन्यवाद. sayali आता झोपलेली असते. arjun रूममध्ये काम करत असतो. त्याच्या डोक्यात फक्त आणि फक्त एकच विचार असतो, प्रियाला खोटं कसं सिद्ध करायचं आणि प्रियाचं भांडं सर्वांसमोर कसं फोडायचं. आणि त्याचं लक्ष आता sayali च्या पायांवरती जातं. sayali च्या तळपायावरती तुळशीपत्राची खूण असते आणि तो ती जेव्हा बघतो तेव्हा तो मात्र शॉक झालेला असतो. हे काय आहे असं त्याचे पहिले उद्गार असतात. प्रिया ही आता अर्जुनच्या रूममध्ये आलेली असते कॉफी घेऊन आणि आता arjun आणि चैतन्य हे दोघे प्रियाचं भांड फोडण्यासाठी केव्हापासून प्लॅन बनवत असतात. त्यांच्याकडे आता चालून प्लॅन आलेला असतो, त्यामुळे ते दोघेही खूप खुश झालेले असतात. arjun मात्र आता डोक्यातच विचार करून ठरवतो की आता जर करायचं असेल तर हिचा इथेच गेम केला पाहिजे आणि आता हिचं भांड जर फोडायचं असेल तर उंगली तो तेडी करणी पडेगी असं म्हणत तो आता तिच्या हातातून कॉफी घेतो आणि मुद्दामच हसल्यावारी जसं काय तिचं तिने आणलेली कॉफी त्याला खूप आवडणार आहे असं दाखवत तो म्हणतो की how sweet of you आणि असं म्हणत मुद्दाम तिच्या उजव्या पायावरती ती कॉफी तो सांडवतो आणि सांडवल्या सांडवल्या आता मात्र प्रिया चांगलीच बोंबलायला लागते. असं बोंबलायला लागल्यानंतर आता arjun तिला म्हणतो की एक काम कर, तू बाथरूम मध्ये जा आणि लवकर पाणी टाक पायावरती, नाहीतर फोड येतील. arjun चैतन्याला सांगत असतो. आता कॉफी करेक्ट तिच्या उजव्या पायावरती पडली. आता तिचा तळपाय आपल्याला बघायला भेटेल. arjun आता तन्वी जेव्हा वॉशरूम मधून बाहेर येते तेव्हा तो तिला म्हणतो की हे बघ तन्वी, तू एक काम कर, तू इथं बस बरं, मी तुझा पाय साफ करतो. असं म्हटल्याबरोबरच आता मात्र प्रिया खूप घाबरलेली असते. तिला समजत नसतं की आता काय करावं, कारण की तिला देखील माहिती असतं आपली तुळशीपत्राची खूण बघितली जाऊ शकते. त्याच्यामुळे तो त्याच्यामुळे प्रिया लगेचच म्हणत असते की अरे arjun, नाही नाही ठीक आहे आता, अरे माझी आहे ना माझा आहे ना पाय ठीक आहे आता, तू अजिबात काळजी करू नको, मी येते असं म्हणत आता प्रिया तिथून निघालेली असते. परंतु तिच्या पायाला पाणी लागलेलं असतं, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली तिचा पाय भिजलेला असतो आणि भिजलेल्या पायांमुळे तिच्या पायाला लागलेली जी शाई असते ती आता फरचीवरती ओठायला लागलेली असते. आणि अर्जुनचा हा गेलेला चान्स असतो आणि त्याने धीर सोडलेला देखील असतो, परंतु त्याला पुन्हा एकदा धीर आलेला असतो, कारण की प्रियाच्या पायावरील स्केच पेनाचे जे रंग आहेत ते फरचीवरती उमटलेले असतात. ते रंग बघून आता arjun म्हणत असतो, हे तर मला स्केच पेन किंवा पेंट सारखं वाटतंय, याचं याचं कनेक्शन बर्थ मार्कशी तर नसेल ना, म्हणजेच तुळशी पत्राच्या खुणेशी तर नसेल ना, असं arjun आता म्हणत असतो. चैतन्य म्हणतो की करेक्ट करेक्ट पकडलंयस तू. आणि आता त्या दोघांनाही कन्फर्म झालेलं असतं की प्रियाच्या पायावरती कोणतंही तुळशीपत्र जन्मापासून नाहीये, तर ती ते बनवतीये आणि हे खोटं बनवून सर्वांना उल्लू बनवते, हे आता arjun आणि चैतन्याच्या लक्षात आलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत जर बघितलाच असेल आणि तुम्ही जर पैठणी हा शब्द देखील लिहिला असेल कमेंटमध्ये, व्हिडिओला लाईक देखील केलं असेल आणि चॅनलला सबस्क्राईब देखील केलं असेल तर मित्रांनो तुमचं कॉंग्रॅच्युलेशन आणि तुम्ही लवकरच जिंकलेल्या उमेदवारांची यादी आपण चॅनलवरती जाहीर करणार आहोत. तर म्हणूनच दररोज आपले व्हिडिओ बघत राहा. आपल्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व डिक्लेअर करणार आहोत. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. धन्यवाद.